सामाजिक न्याय मंत्री आणि शिंदेंच्या शिवसेनेचे मोठे नेते संजय शिरसाट यांना आयकरने नोटीस धाडली आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या वेळी शपथपत्रात जाहीर केलेल्या संपत्तीमध्ये मोठी तफावत आहे असं आयकर विभागाने सांगून स्पष्टीकरण मागितलंय. दरम्यान आपण नोटीसला उत्तर देणार असल्याचं शिरसाट म्हणतायत. आयकर विभागाची नोटीस मिळाली आहे हे संजय शिरसाट यांनी एका कार्यक्रमात अतिशय मिश्किलपणे सांगितलं. तर आयकर विभागाच्या नोटीस संदर्भात शिरसाट काय म्हणतायत ते बघूया.
आता याच्या पुढे ब्लॅकचे पैसे चालणारच नाही. मी या उगाच नाही बोललो, परवाच मला नोटीस आलेली. दोन हजार एकोणीस हे तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची property एवढी होती, दोन हजार चोवीस मध्ये एवढी कशी झाली? नऊ तारीख ठेवलेली, येणारी नऊ तारीख. आता आलं की नाही ताप ताप पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे हे आता अवघड झालेलं आहे.
मला वाटतं त्यांचं काम ते करतायत आणि जे इतर लोकांना वाटतं की राजकीय पुढाऱ्यांवर काही कारवाई होत नाही किंवा काही नाही, असं नाही आहे. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या नोटीसीचं उत्तर मी देणार.
दरम्यान संजय शिरसाट यांच्या शपथपत्राप्रमाणे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची संपत्ती किती होती आणि दोन हजार चोवीस मध्ये ती किती वाढली आहे ते बघूया. दोन हजार एकोणीस मध्ये जंगम मालमत्तेचा आकडा होता एक पूर्णांक एकवीस कोटी, तर चोवीस मध्ये हाच आकडा तेरा पूर्णांक सदतीस कोटी इतका वाढलेला पाहायला मिळतोय. शिरसाट यांच्या प्रतिज्ञापत्रातल्या संपत्तीनुसारची ही आकडेवारी आहे. स्थावर मालमत्तेची रक्कम आहे एक पूर्णांक चोवीस कोटी, तर स्थावर मालमत्ता एकोणीस मधली चोवीस मध्ये झाली आहे एकोणीस पूर्णांक पासष्ट कोटी. सोनं सोळा कोटीवरून एक पूर्णांक बेचाळीस कोटी अशी आकडेवारी पाहायला मिळते दोन हजार एकोणीस आणि चोवीस मध्ये. तर ठेवी आहेत पाच लाख दोन हजार एकोणीस मधला आकडा आणि दोन हजार चोवीस मध्ये एक्क्याऐंशी लाख. वाहनं पंच्याऐंशी लाख रुपये असा आकडा दिलाय दोन हजार एकोणीस मध्ये, तर चोवीस मध्ये हाच आकडा आहे अठरा लाख रुपये. दरम्यान आयकर विभागाच्या नोटीसवरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी नेमकं काय म्हटलंय ते बघूया.
मला वाटतं ते त्यांच्या कर्माने मरणार आहेत, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही. आज तुम्ही बघितलं असेल, आज संपूर्ण maharashtra मध्ये, आजच मला वाटतं gujarat मध्ये कुठला तरी ब्रिज कोसळला, हा ठाण्यामध्ये खड्ड्यांचं राज्य चालू आहे. कसला विकास घेऊन बसलाय? फक्त ह्याला मार, त्याला मार, ह्याला मार झोड कर, त्याला हे कर, एवढंच चालू आहे. पक्षफोड, शाखा ताब्यात घ्या. अरे तुमच्या कर्तृत्वाने तुमच्या कर्तृत्वाने काम करा ना तुम्ही, तुमचं कर्तृत्व तुम्ही करा, स्वतःच्या ताकदीवर करा.
नाही, आता म्हणून म्हणतो ना, आय टीची नोटीस तर येणारच होती. आम्ही सांगितलं तुम्हाला I T notice येणार आज पुढे, कारण शेवटी काय ते त्यांनी त्यांनी फक्त जे खातं आहे समाज कल्याण, ते समाजाचं कल्याण करावं, बाकी स्वतःचं करू नये.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी करताय का किंवा त्यांच्या गच्छंतीचे संकेत आहे का आयकर विभागाची नोटीस येणार?
नाही, आता ते मुख्यमंत्र्यांपर्यंत प्रकरण गेलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले की मी सगळी संपूर्ण पूर्ण चौकशी करेल.